ज्ञानाच्या नभांगणात झेप घेणारा तेजस्वी तारा, बहुजनांमधला एक कर्तृत्ववान असा गरुड, ज्याने आपल्या तेजस्वी कर्तृत्वानं ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये उत्तुच्च अशी झेप घेतलेली आहे, उत्तुंग अशी भरारी घेतलेली आहे, असा आजचा आपला रोहन. या रोहनच्या IIT Bombay आणि PhD aerospace इंजिनिअरिंगमध्ये त्यानं केली. IIT Kharagpur या ठिकाणी तो आता प्राध्यापक म्हणून जॉईन झालेला आहे आणि त्याच्याबद्दल अभिनंदन करण्यासाठी बहुजन शिक्षक परिवाराच्या वतीनं बहुजन शिक्षक परिवाराचे जिल्हाध्यक्ष उदय भंडारेजी, आबा खरातजी, मधुकर भंडारेजी, त्याबरोबरच अजित वाघमारे आणि सुनंदा पाटणकर मॅडम आणि आम्ही परिवारातली सगळेजण इथं उपस्थित आहोत. त्याचं कौतुक करण्यासाठी आणि त्याच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी इथं आलेलो आहोत. आज आम्ही त्याची एक छोटीशी मुलाखत घेतोय, जी सगळ्यांनाच प्रेरणादायी ठरेल अशी मुलाखत घेणार आहोत. कारण मेहनत, जिद्द, चिकाटी यांच्या जोरावर त्यानं एक असा उत्कृष्ट नमुना तयार केलेला आहे की यशाच्या उत्तुंग अशा शिखरावर तो पोहोचला. त्याचं यश हे डोळ्याचं पारणं फिटवणारं आहे. अभिमानानं आणि त्याच्याबद्दलचं गौरवाचा क्षण आजचा आहे की या गौरवाच्या क्षणी आम्हाला त्याचा हा प्रवास समजून घ्यायचा आहे. आणि या प्रवासामध्ये सर्वप्रथम त्यांना आपल्या बालपणाबद्दल सांगावं आणि घरातलं वातावरण शैक्षणिकदृष्ट्या कसं होतं त्याच्याबद्दल थोडक्यात सांगावं अशी रोहनला विनंती आहे.
नमस्कार, मी रोहन बाळासाहेब चिलवण. मी आता रिसेंटली माझे डॉक्टरेट कंप्लीट केले IIT मुंबईमध्ये. माझा जन्म सोनावडे गावामध्ये झाला आणि माझं शिक्षण जे आहे 10वीपर्यंतचं शिक्षण हे पाटणमध्ये झालं. त्यामध्ये माझ्या शैक्षणिकदृष्ट्या जर बघायला गेलं तर तिथले शिक्षक म्हणजे माझं पहिली ते चौथी शिक्षण हे पहिली ते चौथी जे शिक्षण जे होतं त्याच्यामध्ये जे स्पर्धा परीक्षा होत्या त्या परीक्षांमध्ये माझे जे शिक्षक होते त्यांनी जे आम्हाला फोर्स करून म्हटलं तरी चालेल, त्यांनी आम्हाला ते स्पर्धा परीक्षेचं खूप डोक्यात हे बसवलं की तुम्ही स्पर्धा परीक्षा द्या, तुम्हाला स्पर्धा परीक्षेचं जसं ज्ञान होईल तसं तुम्हाला बाकीच्या जेव्हा भविष्यात तुम्ही कुठल्या तरी बाहेरच्या एक्झामला जा तेव्हा फेस करण्यासाठी तुम्हाला जसं टाईम मॅनेजमेंट म्हणा, त्याबद्दल असणारी भीती म्हणा, ते सगळं कसं कंट्रोल करता येईल ह्याची प्रॅक्टिस होईल. सो आम्ही चौथी स्कॉलरशिपला पहिल्यांदा आम्ही बसलो. तिथे सगळ्या सरांनी खूप खूप चांगले साथ दिले आणि त्यांचे जास्त आमच्याविषयी त्यांचे प्रयत्न असे होते की त्यांनी आम्हाला खूप स्कॉलरशिपमध्ये बसावं म्हणून आम्हाला वेगळ्या बॅचेस, सकाळी जास्त टाईम, सॅटर्डे संडे असं जास्तीत जास्त आम्हाला बसवून त्या पद्धतीनं त्यांनी हे केलं. चौथी स्कॉलरशिपमध्ये माझा त्यावेळी मला नाही स्कॉलरशिप मिळाली, बट then आम्ही पाचवीला शिक्षणासाठी माने देशमुख विद्यालय पाटणला आम्ही शिफ्ट झालो. तिथून तिथेही जे शिक्षक जे आम्हाला लाभले त्याने ते खूप चांगले होते. आणि खरं सांगायला गेलं तर माझ्या आईवडिलांचा आणि शिक्षकांचा त्यांचा ताळमेळ खूप चांगला होता. म्हणजे समजा जर मी कुठं कमी पडत असेल किंवा मी कुठं चुकत असेल तर माझ्या वडिलांनी म्हणजे शिक्षकांना ऑलरेडी सांगितलेलं की तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करा, तसं माझा मुलगा फक्त चांगला घडला पाहिजे. मला म्हणजे असं नाही की तुम्ही हे नका करू किंवा काय जे असेल ते जसं चांगलं असेल वाईट असेल ते तुम्ही सांगा. आणि सातवीला परत स्कॉलरशिपची एक्झाम होते, तिथेही तोच हे होता की आपल्याला स्कॉलरशिपला बसायचंच आहे. सो सातवीच्या स्कॉलरशिपला सगळ्यांचे मग घरातल्यांनी पण पूर्ण वातावरण असं ठेवलेलं की अभ्यासाशिवाय काही नव्हतं करत. पूर्ण घरातले TV बंद, पर्याय कुठं जाणं ते सगळं पूर्ण बंद. त्यांचा फोकस असा होता की मला फक्त डोळ्यासमोर अभ्यास राहावा. तर त्या पद्धतीने त्यांनीही खूप प्रयत्न केले. जेव्हा माझे आई वडील दोघेही जॉब करणार, सो त्यांचा दिवसभराचा ते कंटाळा विसरून संध्याकाळी परत आमचा अभ्यास घेणे किंवा काय झालं ते विचारणे, या गोष्टी त्यांनी स्वतःहून केल्या. आणि आमच्यापेक्षा उत्साह त्यांचा जास्त होता की तो अभ्यास कर, कारण आपल्याकडे तसं बघायला गेलं तर आपल्याकडे जमीन वगैरे नाही किंवा कुठले जुनं आपल्याकडे असं काय नाही की आपल्याला काहीतरी काही मिळेल, तर आपल्याला शिक्षण हा एकच पर्याय. त्या पद्धतीनं आमच्याही डोक्यात ते भिनलं गेलं. आणि सातवी स्कॉलरशिपला मी पहिल्यांदा हे झालं, पाटणकर मॅडम मला सुपरविजनला होता. तर पहिले मला यश तिथं सुरुवात झाली की मला एक हे मिळाले. तिथून सातवी स्कॉलरशिप मिळाल्यानंतर मी परत दहावीमध्ये पण सेम आपल्याला माहिती आहे बोर्डाचे एक्झाम असतात, तर दहावीच्या बोर्डासाठी जे एक्झाम सुरू झाले त्यामध्ये मला गणिताची आवड खूप होती पहिल्यापासून. माझ्या आईनं ॲक्च्युली त्यासाठी खूप मेहनत घेतली. मला सुरुवातीला मला हे नव्हतं एवढं, पण मम्मीनं माझ्या ते सारखं हे करून करून मला परत गणिताची खूप आवड व्हायला लागली. मला स्कॉलरशिपला पण गणितामध्ये चांगले मार्क होते. आणि परत दहावीला मला बोर्डात 150पैकी 150 मिळाले. मग तिथून एक अजून माझी एक पायरी चढली गेली आणि त्यातून एक मला एक चांगला हुरूप मिळाला. आणि मग मी पुढं म्हणजे सायन्सला जायचं ठरवलं, कारण मला माझं गणित खूप चांगलं होतं. सो
मग ते विज्ञान तंत्रज्ञानाची आवड कशी निर्माण झाली? तुमची प्रेरणा काय आहे?
मला ॲक्च्युली प्रेरणा हीच होती की मला माझं मॅथमॅटिक्स चांगलं होतं. तो जो गायडन्स, जो खरा रिक्वायर्ड गायडन्स होता तसं म्हणायला गेलं तर आता त्या काळात जर आपण विचार केला 10 वर्षा अगोदर, तर इंटरनेटची सुविधा एवढीही नव्हती. इंटरनेट मला अजून आठवतं, आम्ही जेव्हा इंजिनिअरिंगला होतो त्यावेळी आम्हाला कॉलेज इंजिनिअरिंगला इंटरनेट प्रोव्हाइड करायचं, पण ते दिवसाला 10 MB असायचं. मला वाटतं आता 5 मिनटं स्क्रोल केलं तर 10 मिनिटापासून 10 MB ते पूर्ण हे होतं. तर आम्हाला पूर्ण डेसाठी 10 MB net मिळायचं. तर एवढं चेंज होता इंटरनेटच्या आत्ताच्या सुविधांमध्ये आणि त्यावेळीच्या सुविधांमध्ये. त्यामुळं आम्हाला जे पर्यायी रस्ते आहेत ते आम्हाला खूप कमी माहीत होते. जर कोणी आम्हाला येऊन सांगितलं किंवा आम्ही कोणाकडे गेलो तर एवढंच आमच्याकडे होतं की हा तोच आम्हाला रस्ता काय. सो आम्ही जेव्हा त्या फेजमध्ये होतो, आम्ही 11वी 12वीमध्ये होतो, त्यामध्ये आम्हाला एवढं हे होतं की मेकॅनिकल इंजिनिअरिंग ही खूप चांगलं आहे, खूप फॉर्ममध्ये असं. त्यामध्ये आम्हाला जेवढं ऐकायला मिळायचं, माझे वडील सांगायचे की मेकॅनिकल इंजिनियर झाला पाहिजे. मग आमची खरंच प्रेरणा तीच होती की आम्ही त्याच्यामध्ये आम्हाला ठरवलं की मेकॅनिकल इंजिनिअरिंग बस. आणि माझ्या वडिलांनी मला सांगितलेलं की आपल्याला काही झालं तरी गव्हर्नमेंट मिळालं पाहिजे. म्हणजे आपण जर गव्हर्नमेंटमध्ये मिळालं नाही तर आपल्याला ते बरोबर नाही, आपल्याला काही झालं तरी गव्हर्नमेंट मिळालंच पाहिजे. त्या पद्धतीने CETचा अभ्यास झाला पाहिजे. सो मी 11वी 12वीमध्ये लिगाडे पाटील तेव्हा क्लासेस होते, तेव्हा मग मी तिथं त्यांनी तिथं पण खरं वातावरण जे एज्युकेशनल एन्व्हायरमेंट होतं ते खूप चांगलं होतं. SGM कॉलेजमध्ये माझं 11वी 12वी झाले, जे सायन्स, माझं मॅथमॅटिक्स होतं आणि तो क्लासेसमध्ये मला एक्सपोजर मिळाला, सरांचा गायडन्स मिळाला, तो खूप चांगला होता. पण त्यावेळीचे जे स्वप्न होते त्यावेळी बेसिकली आम्हाला अज्ञान म्हणा किंवा गायडन्स नाही कोणाचाही, तर त्यावेळी गायडन्स नसल्यामुळं आम्हाला माहीतच नव्हतं की आपल्या ज्या सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत ते पण आपण ट्राय करू शकतो, वेगवेगळ्या स्ट्रीम ट्राय करू शकतो, बघू शकतो आपल्याला काय आवडते. पण त्यावेळी ते माहीत नव्हतं.
तुम्हाला तरी IITला जायची दिशा कशी मिळाली किंवा तुमचं जे आता तुम्ही आता प्राध्यापक म्हणून पण ह्याच्यात हे झालेलं खरगपूरला किंवा PhD complete केली, ह्यामध्ये ह्या प्रवासामध्ये जे आव्हानं आले त्या आव्हानांबद्दल जरा बोला.
ॲक्च्युली ह्या आव्हानांमध्ये बोलण्यासारखं खूप आहे, कारण मी जेव्हा माझं जे डिग्री कंप्लीट झाली, कंप्लीट झाल्यानंतर एकच स्वप्न होतं की आपल्याला काहीतरी मोठं करायचं आणि मला इव्हेंच्युअली अजून पण हेच आहे की मला समाजासाठी काहीतरी एक हे करायचं आहे, पण त्यासाठी मला स्वतःला पहिले काहीतरी बनलं पाहिजे. मला जर माझ्या समाजासाठी, मग कुठल्याही लोकांसाठी ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी जर झटायचं असेल तर पहिल्यांदा मी माझा काहीतरी बेस पाहिजे. विदाऊट मला जर नॉलेज नाही आहे तर मी तिथपर्यंत जाऊन काय करणार. सो बाबासाहेबांनी पण आपल्याला सांगितलं आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष. तर माझं पहिलं एम हेच राहिलं की शिकायचं आणि जेवढं शिकायला मिळेल तेवढं शिकायचं, हे माझं पहिलाच उद्देश होतं. आणि हे झाल्यानंतर आम्ही ठरवलं की आपण हायर एज्युकेशन बघायचं. हायर एज्युकेशन बघताना परत थोडीशी माहिती मिळाल्यानंतर कळालं की आपल्याला MTech केलं पाहिजे. MTech MTech करताना कुठेही MTech करण्यापेक्षा आपण प्रेफर केलं पाहिजे की IITs आणि NITs. मग तिथं आम्हाला एक दिशा मिळाली की IITs आणि NITs ह्या अशा टॉपच्या युनिव्हर्सिटीज आहेत की ज्यामध्ये आपल्याला हायर एज्युकेशन चांगल्या चांगल्या क्वालिटीचं घेऊ शकतो आपण. मग तिथून आम्हाला एक सुरुवात झाली. Then आम्ही माझे मित्र आहेत, आमचा ग्रुप, आम्ही 8-10 जणांचा ग्रुप आहे आमचा मेगा इंजिनिअरिंगमधले. तर आम्ही सगळे ठरवलेलं आम्ही की आम्ही हैदराबादला एस अकॅडमी म्हणून आहे, तर तिथं क्लासेससाठी जाणार, एक वर्ष गॅप घेऊन. तिथून आम्ही मग हैदराबादला आम्ही क्लासेससाठी गेलो. गेट म्हणून एक एक्झाम असते आफ्टर the graduation. Graduation झाल्यानंतर तुम्हाला जर MTechसाठी तुम्हाला कुठेही ॲडमिशन पाहिजे असेल तर गेट ही एक्झामिनेशन प्रोव्हाइड म्हणजे प्रेफर केली जाते, कारण दुसरा विदाऊट गेट जर समजा तुम्ही जात असेल तर त्याला स्कॉलरशिप वगैरे मिळत नाही. सो तुम्हाला रँक त्याच्यामध्ये चांगला येणं, परत मार्क चांगले येणं आणि जर चांगला ह्याच्यामध्ये युनिव्हर्सिटीमध्ये पाहिजे असेल तर त्यांचे इंटरव्ह्यूज वगैरे होतात. सो त्यामध्ये जे BTechचं लास्ट इयर होतं त्याच्यामध्ये आमच्या मित्रांच्या थ्रू एक स्वप्न बेस तिथं तयार झालं की आपल्याला एक हायर एज्युकेशनला जायचं असं.
त्यातून पण काही असं प्रसंग आले का किंवा काय असं नैराश्याचं वातावरण आलं की बाबा आता हे सोडून द्यावं, हे आपल्याला जमणार नाही, अशी अशी स्थिती आली होती का कधी?
हां, ते तसा ह्या सिच्युएशन खूप वेळा येतात. आणि ते एकमेव जर सांगायला गेलं तर माझे वडील.
त्यातनं कसं बाहेर निघाला तुम्ही?
माझ्या वडिलांनी कुठली पण सिच्युएशन असू दे किंवा काही नुकसान होऊ दे किंवा काही होऊ दे, त्यांनी कधी असा विचार नाही केला की माझं नुकसान होईल मग मी म्हणजे राहू दे ती गोष्ट, असं कधीच. त्यांनी शिक्षणाला प्राधान्य दिलं. त्यांनी कितीही खर्च होऊ दे, इकडं समजा काही पैशाचा इश्यू असेल तर त्यांनी मला कधी हे नाही म्हटलं की तू हे नको करू. समजा जर कुठलाही डिसिजन घ्यायचा असेल तर तुला जर योग्य वाटत असेल, मग भले तो कितीही पैसे आपल्याला खर्च करायला लागणार असेल, पण तुला जर वाटत असेल की हा डिसिजन बरोबर जाणार असेल तर त्यांनी मला वेळोवेळी सपोर्ट दिला. आणि माझी आई माझ्याबरोबर, मला वाटतं मी वडिलांबरोबर शेअर करतोच, पण त्याच्यापेक्षा माझ्या मम्मीसोबत तेवढं शेअर करतो. मग तेव्हा तिनं पण मला ते सांगितलं, शिक्षणाच्या जेव्हा पण कुठला विषय शिक्षणाचा असेल तेव्हा आपण विचार नाही करायचा, तुला करायचं आहे ना तर करायचं. आणि मी जेव्हा म्हणजे MTechला मी खरगपूरला होतो, मी इथून खूप तसं लांब होतो, तर खूप वेळ असे आले की कारण तिथल्या शिक्षण पद्धती वेगळ्या, तिची डिफिकल्टी लेवल वेगळी. मग अशा पॉईंटला पण काही काही वेळ होतं की हा आपल्याला जमेल का नाही. तर मी असं डायरेक्टली कधी माझ्या वडिलांना मी म्हटलं नाही की असं असं मला वाटतंय किंवा मला थोडंसं टेन्शन येतंय किंवा असं, पण आमच्या घरामध्ये एक रूल आहे की जेव्हा पण आम्ही बाहेर कुठं राहतो तर दररोज संध्याकाळी आमचा फोन असतो. माझी बहीण आता बाहेर आहे, मी बाहेर असतो किंवा ओंकार माझा भाऊ बाहेर असेल, तर आमचा संध्याकाळचा दररोज फोन असतो. आणि त्या एका कन्व्हर्सेशनमध्ये काही ना काही वेगवेगळ्या गोष्टी घडत जातात आणि ते एक मोटिवेशन राहते की नाही, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. आणि त्यामधून मी हळूहळू बाहेर होत राहिलो, जे आहे समोरील त्याला टॅकल करत राहिलो.
खूप छान. आता मला तुमचं जे टाइम मॅनेजमेंट आहे किंवा अभ्यासाच्या पद्धती आहेत ते मुलांना प्रेरणादायी ठरतील की तुम्ही वेगवेगळ्या अभ्यासाच्या पद्धती डेव्हलप केली असेल की कशा पद्धतीनं, कारण एवढा एरोस्पेस इंजिनिअरिंगसारखा अवघड विषय की त्या क्षेत्रात सुद्धा एवढा डीपली अभ्यास करू शकला तुम्ही, तर त्याच्याबद्दल जरा सांगू शकता का कशा पद्धतीनं तुम्ही तुमचं टाइम मॅनेजमेंट किंवा अभ्यास कसा होता?
मुळात कोणती पण जी एक्झाम आहे आपल्याला, जेव्हा पण आपण एक्झामला सामोरे जातो, पहिल्यांदा आपण एक महत्त्वाचं हे असते की त्या एक्झामचा पॅटर्न काय आणि बिफोर स्टडी कुठला पण तुम्ही अभ्यास सुरू करायच्या अगोदर त्याचे जे प्रिव्हियस एक 5-6 वर्षाचे जे पेपर्स आहेत ते पहिल्यांदा फॉलो करायचे की काय आहेत नक्की, आपला जो आपण जे अभ्यास करतोय आणि त्यांना काय एक्सपेक्ट आहे. आपण अभ्यास करणं वेगळं आणि ते एक्झामिनर जो आहे तो पेपर सेट करणार आहे त्याचा माइंडसेट काय तो आपल्याला माहीत नसतो. जर आपण नुसताच अभ्यास केला तर ती डायरेक्शन चुकू शकते की समजा आपण अभ्यास केला एका पॉईंटने किंवा एक दुसऱ्या पॉईंटला फोकस केला आणि एक्झामिनर जास्त फोकस करतोय कुठल्या तरी दुसराच पॉईंट, तर it will be म्हणजे काही यूज नाही राहणार. बस महत्त्वाचं काय राहतं, ज्या पण आपण एक्झामला फोकस करणार आहे त्याचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स एकदा तुम्हाला पॅटर्न कळाला, त्याच्यानंतर तुमचा स्टडी झाल्यानंतर कुठलीही एक्झाम व्हायच्या अगोदर ॲटलिस्ट 1-2 महिने तर तुमचा स्टडी कंप्लीट पाहिजे. स्टडी कंप्लीट झाल्यानंतर रिव्हिजन चालू. जेव्हा त्या 2 महिन्यातला फर्स्ट 1 महिना पूर्ण रिव्हिजन व्हायला पाहिजे. तुम्ही प्रत्येक आठवड्यातनं 6 दिवस रिव्हिजन केले, 1 दिवस गॅप, then 6 दिवस रिव्हिजन, then 1 दिवस गॅप, असं करत तो महिना कंप्लीट करायचा. आणि लास्टच्या ह्याच्यामध्ये जनरली आता मला वाटतं मॉक टेस्ट वगैरे कन्सेप्ट आहे की बाबा कुठली पण एक्झाम असेल तर त्याच्या टेस्ट सिरीज असतात, तर त्याच्या मॉक टेस्ट देणे आणि सकाळी रिव्हिजन, पहाटे जरा लवकर उठून सकाळचे रिव्हिजन एक पर्टिक्युलर टाईमपर्यंत आणि समजा 10पर्यंत थोडासा ब्रेक, then एक मॉक टेस्ट. मॉक टेस्ट झाल्यानंतर मार्क कमी पडले म्हणून हरकत नाही, सुरुवातीला मार्क कमी पडतात, पण त्याच्यानंतर जे तुमचं त्या क्वेश्चन जो जमला नाही तो का लिहून काढणे, तो लिहून काढल्यानंतर त्याचे रिव्हिजन करणे आणि त्याच्या टाईपचे एक एक्झाम्पल सोडवणे, then दुसऱ्या दिवशी नवीन एक मॉक टेस्ट. म्हणजे तुमचं एक 30 दिवस आहे, 30 दिवसामध्ये 20 दिवस जरी तुम्ही गेला तर 20 पेपर तुम्ही ऑलमोस्ट सोडवता. आणि जेव्हा तुम्ही सोडवता त्यावेळी तुमचं टाइम मॅनेजमेंट एक चांगलं बसून जातं. त्या पेपरसाठी समजा 3 आवर्स आहे, तर त्या 3 तासामध्ये कसं मला पटपट उरकलं पाहिजे ते तुमचं मॅनेजमेंट होतं. आणि मेन एक्झामला जेव्हा तुम्ही सामोरे जाताय तर त्यावेळी त्या ऑलरेडी तुम्ही जेव्हा 20 मॉक टेस्ट देता त्यावेळी त्या एक्झामची भीती राहत नाही. त्यावेळी तुम्ही जेव्हा तिथं बसता त्यावेळी तुम्ही ऑलरेडी 20 वेळा त्या फेजमधून गेलेला असता, त्यामुळे तुम्हाला त्यावेळीचं जे एक पॅनिकपणा असतो तो थोडक्यात राहत नाही आणि एक्झामवर चांगला फोकस राहतो.
तुमचा IIT Bombay आणि आता खरगपूर ह्या ठिकाणचा अनुभव कसा आहे? म्हणजे तिथं गेल्यानंतर आपण वेगळ्याच वातावरणात गेलेलो आहे, त्याचं जे एक दडपण असतं किंवा एक वेगळं कुतूहलपण असतं, तर त्याबद्दल जरा बोलावं की कसं तुम्हाला तिथं कसं एकदम वाटलं, तिथला अनुभव कसा आहे?
हो. मी फर्स्ट जेव्हा IIT खरगपूरमध्ये गेलो त्यावेळी IIT खरगपूरबद्दल सांगायचं गेलं तर I think 2200 एकरचा तो कॅम्पस आहे, खूप मोठा कॅम्पस आहे. आणि जेव्हा आमचं तिथं शिक्षण सुरू झालं तेव्हा गोष्टी कळत गेल्या की नुसतं पुस्तकी ज्ञानपेक्षा जी पण आम्ही कन्सेप्ट शिकतोय ती त्या रिअल लाईफमध्ये किंवा कुठला पुढे प्रॉब्लेम येईल त्याला कसं अप्लाय करायचं. नुसतं आपण समजा एक फॉर्म्युला पाठ केला किंवा काय झालं तर ते जे शिक्षक होते ते आम्हाला हे शिकवत नव्हते की हा फॉर्म्युला आणि हा आपण असा सोडवायचा. आता आपल्याकडे हा फॉर्म्युला आहे किंवा ही कन्सेप्ट आहे, ही फिजिक्सची एक कन्सेप्ट आहे किंवा मेकॅनिकल रिलेटेड कन्सेप्ट आहे, थर्मल रिलेटेड, मग ती रिअल लाईफमध्ये आपण त्याला कसं यूज करणार. आमच्यामध्ये असेही प्रोफेसर आहेत की जे त्यांनी ओपन बुक टेस्ट घेतली, म्हणजे ओपन बुक म्हणजे तुम्ही कुठलेही सोर्सेस यूज करा आणि तो प्रॉब्लेम सोडवून दाखवा. तर असे प्रोफेसर आहेत की त्यांनी असं देऊन पण पूर्ण क्लासमध्ये सोडवायला जमत नाही, एवढे ते डेप्थमध्ये क्वेश्चन जनरेट करतात. आणि त्या पद्धतीनं आम्हाला I think कुठल्या पण IITsमध्ये वातावरण खूप स्ट्रिक्ट असतं आणि टफ असतं. म्हणजे जे फॅकल्टीज असतात ते तुम्हाला ह्या पद्धतीनं पेपर किंवा ते जे सब्जेक्ट ह्या पद्धतीनं डेप्थमध्ये शिकवतात, तुम्हाला भविष्यात कुठलाही पेपर समोर आला तर तो इझीच वाटत जातो, कारण एक टफ फेजमधून किंवा टफ सिच्युएशनमधून किंवा टफ क्वेश्चन्समधून आपण गेलेलो असतो. सो त्याच्यानंतर जे काय तिथून बाहेर पडल्यानंतर जे पण म्हणजे ऑब्स्टिकल्स राहतात ते आपल्याला इझी वाटून जातं.
आता एरोस्पेस इंजिनिअरिंगमध्ये किंवा इतर क्षेत्रामध्ये तरुणांना वेगवेगळ्या संधी उपलब्ध आहेत, पण त्याचं मार्गदर्शन व्यवस्थित मिळत नाही.
Yes sir.
तुम्ही त्याच्याबद्दल काय सगळ्यांना म्हणजे मुलांना काय मार्गदर्शन कराल? तुमचा संदेश थोडक्यात सांगावा.
मुलांना मी सध्या तरी एकच सांगेन की आत्ता तुमच्याकडं इंटरनेट सुविधा एवढी खूप चांगल्या पद्धतीनं उपलब्ध आहेत आणि तुमच्याकडं खूप रिसोर्सेस आहेत. तुमच्या आईवडिलांचे कॉन्टॅक्ट्स म्हणा किंवा काही नाही झालं तरी कोणाकोण रिलेटिव्ह असतात की ज्यांच्या थ्रू तुम्हाला एक नॉलेज मिळू शकतं. मग तुमच्याकडं इनिशियल फेजमध्येच इव्हन I think 10thच्या अगोदरच तुम्हाला तुमचे एम्स क्लिअर पाहिजे. आणि एम्स क्लिअर असणे म्हणजे काय, तुमची आवड क्लिअर पाहिजे. तुम्ही कुठल्याही क्षेत्रात जरी गेला, इव्हन आता इंजिनिअरिंग क्षेत्रात, मी इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये आहे, तर इंजिनिअरिंग करणारे खूप जण आहेत, पण कुठल्याही क्षेत्रामध्ये समजा तुम्ही जात असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला टॉपमध्ये राहिलं पाहिजे. तुम्ही एज्युकेशन घेताय किंवा जॉब करताय तर तुमचं एम हेच पाहिजे की ज्या पण क्षेत्रात असू आपण त्यामध्ये टॉपमध्ये राहिलं पाहिजे आणि तोच आपला एक टार्गेट असलं पाहिजे.
धन्यवाद.
PhDचा अनुभव.
हां, PhDचा अनुभव शेअर करा. म्हणजे PhD करत असताना जे अडथळे आले असतील त्यांना तुम्ही कसं फेस केलं आणि कसं त्यातून बाहेर पडला?
PhDमध्ये ॲक्च्युली खरगपूरमध्ये राहिल्यामुळे एक IITचं एक एन्व्हायरमेंट पहिल्यांदाच नोन होतं. Then PhDमध्ये ॲक्च्युली माझे जे गाईड होते प्रोफेसर माऊलीकर सर, त्यांनी मला खूप चांगला सपोर्ट केला. जे पण आणि माझे एक सिनियर आहे डॉक्टर काजल म्हणून, त्यांनी मला ज्या पण म्हणजे कधी प्रॉब्लेम आला तर मला एक थोडासा त्यांचा गायडन्स मिळायचा की हां, आपण या पद्धतीने बाबा विचार करू शकतो. अदर जे गोष्टी आहेत त्या त्या गोष्टीमध्ये जे एज्युकेशन म्हणा हे किंवा समजा कुठलाही PhD म्हणजे बेसिकली काय असतं, एक मोठा प्रॉब्लेम असतो आपल्याकडे आणि त्याचं एक सोल्युशन शोधायचं असतं.
संशोधन.
तेवढा आपल्याकडे एक हे असतो, पण त्याच्यासाठी जो जाणारा मार्ग आहे हे वेगवेगळे असतात, ते आपल्याला शोधायचे असतात. त्यामुळे तिथं मी जेव्हा मी पण म्हणेन की जेव्हा पण तुम्ही हायर एज्युकेशनसाठी जाताय, मोठ्या युनिव्हर्सिटीला प्रेफर करा, कारण तिथं मिळणाऱ्या सुविधा आणि त्याच्या म्हणजे आपल्याला समजा कोणतेही जर्नल पेपर्स वाचायचे असतील तर मोस्टली जनरल पेपर हे पेड असतात, म्हणजे पैसे भरा. पण जे मोठ्या युनिव्हर्सिटीज आहेत ते ऑलरेडी त्यांना सबस्क्रिप्शन वगैरे घेऊन आपल्याला अवेलेबल असतात की आपण कधीही वाचू शकतो. सो जेव्हा पण तुम्ही PhDसाठी वगैरे हे करता तेव्हा मोस्टली तुम्ही विचार करताना सेंट्रल युनिव्हर्सिटीचा विचार करावा हे असं मला वाटतं. आणि PhD सगळी ऑब्स्टिकल्सनंच भरलेली असते, त्यामध्ये काही हे नाही. जेव्हा पण तुम्ही एक ऑब्स्टिकल आलं तर त्याला वाचावं लागतं आणि वाचून झाल्यानंतर मग त्याच्यातून एक छोटे छोटे रस्ते तयार होतात आणि त्यामध्ये कुठेतरी आपल्याला एक सोल्युशन मिळतं. आणि PhDमध्ये ट्रायल्स अँड एरर ही राहतेच, म्हणजे तुम्ही प्रयत्न करता, चुकतंय, then again next method use करून बघता आणि परत हे करत करत तुम्ही फायनली आणि तेच ॲक्च्युली PhD आपल्याला घडवते की तुम्हाला शिकवते की कुठला पण प्रॉब्लेम असा तुम्हाला सोल्युशन कसं शोधायचं, हे बेसिकली आपले PhD आपल्याला शिकवून जातं.
तुमचं यश हे कोणाला समर्पित कराल किंवा तुमच्या यशातले वाटेकरी कोण आहेत असं तुम्हाला वाटतं?
माझ्या यशातले माझे वडील, माझी आई, माझी वाईफ. जर ती जरी माझी 3 वर्ष, आमच्या लग्नाला 3 वर्ष होते, पण त्या 3 वर्षात तिनं म्हणजे आम्ही तिनं मला पूर्ण साथ दिली. माझं एज्युकेशनसाठी तिला म्हणजे आम्ही तिला माहिती आहे मी जे माझं जे झालं, मी जे प्रयत्न त्याच्यासाठी जे केले ते तिला माहिती आहे. तर माझा भाऊ आहे आणि माझी बहीण, म्हणजे त्यांनी मला थोडं, कारण PhD करताना मग अशी जसं म्हटलं ऑब्स्टिकल्स राहतात, टेन्शन राहतं, एका पॉईंटला फ्रस्ट्रेशन पण येतं की आपल्याला जमेना झाले, सोल्युशन मिळेना झाले. एक छोटा पॉईंट असतो त्याच्यासाठी महिने महिने स्टक राहतो की बाबा हे आपण जमणार नाही. मग माझे म्हणजे माझा भाऊ आहे, मी त्याच्याबरोबर डिस्कस करतो, बहीण आहे, तर ते सांगतात की हा होतं की आत्तापर्यंत एवढं सर्वाय केलंस तर ही गोष्ट होऊन जाते. मग आता माझे सासू सासरे आहेत, त्यांनी पण मला सपोर्ट खूप केला, कारण माझ्या एज्युकेशन फेजमध्ये माझं लग्न झालं. त्यांनी पण असं कधी म्हटले नाही की बघा उरका किंवा असं कधीच नाही. त्यांनी पण सपोर्ट केला की तुम्ही चांगलं शिका, त्या बाकी काय गोष्टी हळूहळू ते होऊन जातात.
मित्र संगत पण.
माझे माझे मित्र म्हणजे माझं जर सांगायचं असेल तर माझे मित्र आहेत विशाल पाटील, निलेश कांबळे, धनराज देसाई, वैभव भालेकर, अक्षय लेंडवे, निरंजन कदम हे माझे मित्र आहेत. आणि त्यांच्यामुळं खरं आम्ही ह्याला गेलो हैदराबादला आणि तिथून पूर्ण कलाटणी जे मिळाले तेही मित्र. आणि त्या मित्रांची साथ अजून पण आहे, ते अजूनही भेटतात. म्हणजे तो एक म्हणजे जीवनातला पूर्ण सगळ्यात भाग्यशाली मी म्हणेन की माझे त्या पद्धतीचे सगळे मित्र आहेत. सगळे माझे मित्र बऱ्यापैकी सगळ्यात चांगल्या पोस्टवर, चांगले वेल सेटल आहेत. तर त्यांना एक त्यांचं खरंच मनापासून आभार का त्यांनी खूप मला हे केलं.
खूप खूप धन्यवाद. की आपण पाहिलं की IIT Bombay PhDचा प्रवास आणि IIT खरगपूरमध्ये प्राध्यापक पदाची संभावना, ही खरं तर पदवी नाही, ही खऱ्या अर्थानं बहुजन समाजातील लाखो स्वप्नांना दिलेली एक उंच भरारी आहे, एक नवी दिशा आहे, एक नवी पहाट आहे एका नव्या तेजस्वी स्वप्नांची. तुमच्या यशदीपानं आगामी पिढ्यांना प्रेरणेची नवी वाट मिळत राहो आणि तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि मनपूर्वक गौरव, तुमचं खूप खूप अभिनंदन. नभांगणातील तारा जसा झळकून उठतो तेजस्वी, तसाच रोहन आमचा आज उजळवी समाज विश्वासी. मेहनतीच्या मातीमध्ये तप्त घासून घडला, विज्ञानाच्या गूढदारातून प्रज्ञेचा दिवा झळकला. IITचा कठीण प्रवास तू हसत हसत पार केला, एरोस्पेसच्या विशाल नभात बहुजनांचा ध्वज फडकवला. आज प्राध्यापक रूपाने ज्ञानदीप तू पेटवितो, पिढ्यांना नवी उर्मी देणारा विचारदीप तू घडवितो. अभिनंदन रोहन या, तुझी भरारी अशीच राहो, तुझ्या यशाच्या किरणांनी लाखो तरुणांचे स्वप्न फुलो, लाखो तरुणांचे स्वप्न फुलो. खूप खूप धन्यवाद. बस.